गीता अध्याय 14वा श्लोक 16वा. कर्मणः सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलं रजसस्तु फलं दुःखमज्ञानं तमसः फलम. कर्मणस क वर आघात, विसर्गाचा स, सुकृतस्याहुस तवर आघात, हूच्या विसर्गाचा अर्धा स असा उच्चार करायचा. सुकृतस्याहुस, क्रू हे जोडाक्षर नाही त्यामुळे सुवर आघात येत नाही, तवर फक्त येतो. सुकृतस्याहुस सात्विकन, सा पूर्ण म्हणायचा, नंतर अर्धा त ऐकू आला पाहिजे. सात्विकन अनुस्वाराचा न, निर्मलम नीवर आघात, अनुस्वाराचा म, फलम शेवटचा म अर्धा आहे. कर्मणः सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलम. रजसस्तु सवर आघात, फलं दुःख, फलच्या अनुस्वाराचा न, दुःखमज्ञानन, दूच्या विसर्गाचा अर्धा विसर्ग उच्चार ऐकू येऊ दे. मज्ञानन मवर आघात, अनुस्वाराचा अर्धा न, तमसः पुन्हा विसर्गाचा अर्धा उच्चार, फलम शेवटचा म अर्धा आहे. कर्मणः सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलम. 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 रजसस्तु फलं दुःखमज्ञानं तमसः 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 फलम. कर्मणः सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलं. रजसस्तु फलं दुःखमज्ञानं तमसः फलम. संधीविग्रह. कर्मणः सुकृतस्य आहुः सात्विकं निर्मलं फलं. रजसः तु फलं दुःखम अज्ञानं तमसः फलम. कर्मणः म्हणजे कर्माचे, सुकृतस्य म्हणजे श्रेष्ठ किंवा चांगल्या, आहुहु म्हणजे बोलले गेले आहे किंवा सांगितले जाते, सात्विकम म्हणजे सात्विक, निर्मलम म्हणजे निर्मळ किंवा मलरहित असं, फलम म्हणजे फळ, रजसः म्हणजे राजस, तू म्हणजे परंतु, फलम म्हणजे फल, दुःखम म्हणजे दुःख, अज्ञानम म्हणजे अज्ञान, तमसः म्हणजे तमोगुणाचे, फलम म्हणजे फल. अन्वय, सुकृतस्य कर्मणः सात्विकं निर्मलं फलम आहुः तु रजसः फलं दुःखं तमसः फलम अज्ञानम आहुः. सत्कर्माचे किंवा चांगल्या कर्माचे सात्विक म्हणजे सुख, ज्ञान, वैराग्य इत्यादी निर्मळ फळ किंवा दोषरहित अवस्था हे फळ सांगितले जाते. परंतु राजस कर्माचे फळ दुःख आणि तामस कर्माचे फळ अज्ञान म्हणून सांगितले जाते. माणसाने सात्विक अशी श्रेष्ठ कर्म केली, सत्कर्म केली तर त्याला काय फळ मिळतं? त्याला ज्ञान, वैराग्य आणि सुख ही अत्यंत शुद्ध करणारी फळं मिळतात. ज्ञान जे आहे ते अज्ञानाला शुद्ध करून मनुष्याला विवेकी बनवतं. वैराग्य जे आहे ते विषयांवर मात करून संयमी बनवतं. सुख जे आहे ते मनुष्याला दिवसेंदिवस शांत करत जातं, त्याची संतुष्टी वाढवत जातं. अशा प्रकारे सात्विक कर्माचं किंवा सत्कर्माचं फळ सुख, ज्ञान, वैराग्य असं निर्मळ म्हणजे मलरहित अवस्था हे फळ दिलेलं आहे. शरीराचा मळ व्यायामाच्या द्वारे काढून टाकायचा, बुद्धीचा मळ तर्काच्या द्वारे किंवा अभ्यासाच्या द्वारे काढून टाकायचा आणि मनाचा मळ साधनेच्या द्वारे काढून टाकायचा. आणि सात्विक लोक अशा प्रकारची तिन्ही पातळीवरची साधना करतात. त्याचप्रमाणे धनाला सुद्धा अशुद्धी येते, ती धनाची अशुद्धी सन्मार्गाने नियतकर्मातून धनप्राप्ती करून साधता येते. अशा प्रकारे सात्विक कर्म सर्व पातळीवर मनुष्याला शुद्ध करत जातात. शारीरिक शुद्धी पण साधता येते, धनाची शुद्धी पण साधता येते आणि मनबुद्धीची शुद्धी सुद्धा सत्कर्मांनी साधता येते. म्हणून सात्विक कर्माचं फळ निर्मळ असं सांगितलेलं आहे. रजोगुण जो आहे त्या रजोगुणी कर्मांची फळं ही दुःख देणारी असतात. रजोगुणी माणूस दिवसेंदिवस अत्यंतिक लोभी, मोही असा होतो आणि मग कितीही तुम्हाला मिळालं तरीसुद्धा लोभ ही न पूर्ण होणारी गोष्ट आहे. काम आणि क्रोध हे भगवंतांनी तिसऱ्या अध्यायात त्यांना अनल म्हटलेलं आहे, दुष्पूर म्हटलेलं आहे, कधी पूर्ण न होणारे असे म्हटलेले आहे. आणि रजोगुणातून कामक्रोध खूप वाढतात. कामक्रोधांमुळे मनुष्य विषयांच्या बाबतीत सुद्धा खूप आसक्त होतो, अवतीभोवतीच्या स्वतःच्या माणसांच्या बाबतीतही खूप आसक्त होतो. त्याला कितीही मिळालं तरी ते कमीच वाटतं आणि मिळून सुद्धा तो सतत दुःखी राहतो, कारण त्याला जेवढं हवं असतं तेवढं त्याला कधीच मिळत नाही. त्यामुळे रजोगुणाचं फळ दुःख हे सांगितलेलं आहे. रजोगुणी माणूस अजिबात संयमी नसतो, त्यामुळे अति खाण्यामुळे शरीरामध्ये अनेक रोग उत्पन्न होतात. त्याचं मन अत्यंत चंचल असतं, कुठल्याही गोष्टीमध्ये एका ठिकाणी स्थिर होत नाही, त्यामुळे त्याला मानसिक शांतीसुद्धा लाभत नाही. आणि बुद्धी जी असते ती अत्यंत संशयग्रस्त आणि चंचल असते, त्यामुळे बुद्धीला सुद्धा स्थिरता, संयम हे साधता येत नाही. धन सुद्धा अजून हवं अजून हवं या लोभापायी रजोगुणी माणूस कुमार्गाला जाण्याची जास्त शक्यता असते किंवा त्याच्याकडे कितीही धन असलं तरी ते त्याला पुरेसं वाटत नाही आणि त्यामुळे धनाच्या बाबतीत सुद्धा त्याला दुःखच प्राप्त होतं. अशा प्रकारे रजोगुणी माणूस हाव सुटल्यामुळे, अत्यंतिक ममत्व असल्यामुळे आणि सतत कर्मांची खटपट करत असल्यामुळे कधीही शांत नसतो. शांत नसून तो अत्यंतिक दुःखीसुद्धा होत जातो, कारण त्याला जे जे हवं असतं ते ते सगळं त्याला प्राप्त होतच असं नाही. उलट ते प्राप्त करून घेण्याच्या कष्टाने मात्र त्याचा देह अत्यंत कष्टी होतो आणि त्यामुळे त्याला दुःख प्राप्त होतं. अशा प्रकारे रजोगुणाचं फल किंवा रजोगुणातून काय प्राप्त होतं तर सर्व प्रकारे दुःख प्राप्त होतं. सामान्य मनुष्य ही रजोगुणी असतात आणि म्हणून आपल्याला समाजामध्ये असं दिसतं की सगळं असून सुद्धा कित्येक लोक चेहरा पाडून बसलेली असतात. त्याचं कारणच हे आहे की रजोगुणी माणूस कधीच सुखी होत नाही, तो दिवसेंदिवस दुःखीच होत जातो आणि मनुष्य हा मुळी रजोगुणीच असतो. आता तमोगुणाचं फळ काय सांगितलेलं आहे तर अज्ञान हे तमोगुणाचं फळ सांगितलेलं आहे.
तमोगुणी माणूस दिवसेंदिवस शारीरिक आळसामध्ये, अभ्यासाच्या आळसामध्ये, निद्रेमध्ये रमतो. त्यामुळे त्या व्यक्तीकडे असलेलं ज्ञानसुद्धा दिवसेंदिवस नाहीसं होत जातं. ज्ञानाचं एक वैशिष्ट्य आहे की ते दिल्याने वाढतं आणि आळशी माणूस असलेलं ज्ञान वापरतही नाही आणि कुणाला देतही नाही. त्यामुळे त्याच्याकडे असलेलं ज्ञान दिवसेंदिवस नष्ट होत जातं. अज्ञानाच्या स्वाधीन तो होतो. दिवसेंदिवस शरीराची, इंद्रियांची असलेली क्षमता तो गमावून बसतो आणि मग जडतेकडे देह दिवसेंदिवस मोठा होत जातो, भारी होत जातो आणि तमोगुणी माणूस दिवसेंदिवस सर्व पातळीवर शरीराने जडत्व वाढतं. बुद्धीचा वापर फारसा न करत असल्यामुळे बुद्धीसुद्धा मंद होत जाते, अज्ञानाकडे जाते आणि मन जे आहे ते पूर्णपणे आळसाच्या स्वाधीन होऊन जातं. मनाची उमेद सगळी नाहीशी होऊन जाते. मन खिन्न आणि कंटाळवाणं होऊन राहतं. अशा प्रकारे तमोगुणाचं फळ हे अज्ञान सांगितलेलं आहे. सत्व, रज आणि तम हे तीन गुण, त्यातून होणारी कर्म आणि त्यातून मिळणारी फळं आत्तापर्यंत भगवंतांनी सांगितलेली आहेत. सत्वगुण स्वच्छ करणारा, तुम्हाला उन्नत करणारा, म्हणून सत्वगुणाची कास धरायची. रजोगुण आसक्त करणारा, म्हणून रजोगुण संयमाने वापरायचा, पूर्ण रजोगुणाच्या अधीन व्हायचं नाही. तमोगुण जो आहे तो आपल्यामध्ये असलेल्या क्षमता नाहीसा करणारा आहे, त्यामुळे तमोगुणाला पूर्णपणे टाळण्याचा प्रयत्न करायचा. केवळ विश्रांतीपुरताच तमोगुण उपयोगी आणायचा. दिवसभर दिवसा उजेडाच्या वेळेस किंवा जेव्हा आपण जागे असतो त्यावेळेस तमोगुणाला दूर ठेवण्याचा प्रयत्न करायचा. हे आपल्याला आत्तापर्यंत भगवंतांनी सांगितलं. एकदा श्लोक म्हणूया आणि थांबूया. कर्मणः सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलं रजसस्तु फलं दुःखमज्ञानं तमसः फलम्. हरि ओम तत्सत्.